तुम्ही तुमच्या मक्याला कडू केलंय का? कडू का करायचंय सगळ्यात अगोदर समजून घ्या. मित्रांनो, मका पिकातील सगळ्यात मोठी समस्या असते तर ती म्हणजे फॉल आर्मी वॉर्म, ज्याला आपण लष्करी आळी सुद्धा म्हणतो. कारण मित्रांनो, ही आळी डायरेक्ट सैन्यासारखी येते आणि अचानक आपला जो प्लॉट आहे पूर्णपणे मक्याच्या पोंग्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि प्लॉट पूर्णपणे खराब करून टाकू शकते. तर त्या आळीच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आपल्या मक्याला कडू करायचं आहे. तर ते कडू कशाने करायचं आहे? आपल्याला कडू राजा या नावाचं एक जबरदस्त औषध उपलब्ध आहे. मित्रांनो, कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही आळीनाशकासोबत तुम्ही 15 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी मका या पिकामध्ये वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, फक्त कडू राजाचा वापर करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हातामध्ये हातमोजे घालायला विसरू नका. कारण मित्रांनो, जर तुमच्या हाताला चुकून जरी लागलं तर तुमचा हातसुद्धा कडू होईल आणि तुम्हाला 3 ते 4 दिवस प्रॉपर जेवण करता येणार नाही. कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही आळीनाशकासोबत कडू राजा आपल्याला मका पिकावरती यावर्षी फवारण्यासाठी वापरायचं आहे 15 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. आणि एकंदरीत पुढील 30 ते 40 दिवसापर्यंत जी काही लष्करी आळी आहे तर ती तुमच्या मका पिकाचे पानंसुद्धा खाणार नाही आणि एकंदरीत नॅचरल पद्धतीनं तुमच्या मका पिकातील लष्करी आळीसुद्धा तिथं नियंत्रित झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे एकतर हे अँटीफिडंटचं काम करतं, म्हणजे पानं खाऊ शकणार नाही आळी. मित्रांनो, जे काही कडूराजा आहे तर ते कोणत्याही आळीचं जे काही प्रजनन होण्याची प्रक्रिया असते तर त्याच्यामध्ये पूर्णपणे अडथळा आणताना आपल्याला पाहायला मिळतं आणि एकंदरीत जबरदस्त फायदा आपल्याला कडूराजाचा कोणत्याही पिकावरील आळी नियंत्रण करण्यासाठी झालेला पाहायला मिळतो. धन्यवाद.